भारतीय हवामान विभागाने मान्सूनबाबत शेतकऱ्यांना आनंदाची बातमी दिली आहे. यंदाच्या मान्सून हंगामात सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहील. यंदा दीर्घ कालावधीच्या सरासरीच्या तुलनेत 106% पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. आपण मान्सून संदर्भातील महत्वाची बातमी पाहतोय. याआधीच खाजगी हवामान संस्था स्कायमेट वरून देखील अशीच माहिती देण्यात आली होती. नेमका स्कायमेटकडून काय अंदाज देण्यात आला होता तो पाहू. यंदा देशात मान्सूनची स्थिती सामान्य राहील. जून ते सप्टेंबर या 4 महिन्यात सरासरी एवढा पाऊस पडेल. मान्सून हंगाम 102% असेल असं म्हटलं होतं. सरासरी एवढा पाऊस पडणं म्हणजे पर्जन्य स्थिती चांगली असणं असंच मानलं जातं. हवामान विभागाकडूनही 96 ते 104% दरम्यानच्या पावसाला सरासरी एवढा अथवा समाधानकारक मानले जाते. असा पाऊस पिकांसाठी तसेच पाण्याच्या इतर गरजांसाठी उत्तम मानला जातो. जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या अवकाळी पावसातील सरासरी 868.6 मिलीमीटर पाऊस राहील. महाराष्ट्रासह 23 राज्यात चांगला पाऊस होईल असं स्कायमेटने म्हटलं होतं. दरम्यान 8 जूनपर्यंत राज्यात मान्सून दाखल होईल असा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यात मान्सून कधी येईल याविषयी माहिती पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.